नमस्कार आशाताईनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आमच्या इकडे आता गोल्डन कार्ड काढणे सुरू आहे, पण सर्वच आशांना ते काही जमत नाही आहे, कारण साईडच सामोर जात नाही. आपण किती पण प्रयत्न केले तरी ते सामोर जात नाही आहे आणि गोल्डन कार्ड काढण्यामध्ये अडचणी येत आहेत. तर हे जे काही अडचणी आहेत तर इतक्या म्हणजे आहेत की आपण समजू शकत नाही की रोजच प्रयत्न सुरू आहे त्याच्यासाठी, पण ते काही सामोर चाललेलं नाही. तर एक आनंदाची बातमी अशी आहे आपल्यासाठी की आपले जे थांबलेले मानधन होते, वाढीव मोबदला आणि आपला जो मोबदला आहे कामाचा तो पण आपला थकलेला होता ऑक्टोबर महिन्यापासून. तर आनंदाची गोष्ट अशी आहे आपल्याला की आपला जो वाढीव मोबदला आहे ऑक्टोबर महिन्याचा तो पूर्ण जमा झालेला आहे आपल्या खात्यामध्ये आणि त्याचबरोबर आपले 2 महिन्याचे जे मानधन आहे ते पण आपल्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. आणि जो काही आपला वाढीव मोबदला आहे नोव्हेंबरचा, तर तो पण येत्या काही दिवसामध्ये आपल्या 15-20 दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही खूप आनंदाची बाब आहे, कारण आपण ज्या गोष्टीची वाट आतुरतेने पाहतो, महिनाभर काम केल्यानंतर आपल्यालाही पैशाची गरज आहे. तर आपले जे काही कामं आहे रखडलेले, पैशामुळे थांबलेले असतात, तर ते आपले कामं निश्चितच लवकर होणार. आणि आपल्यापैकी बऱ्याच अशा आशा आहे की ज्या सिंगल पॅरेंट आहे, विधवा आहे, तर त्यांना हे खूप अडचण जाते की 3-3 महिने कामाचा मोबदला न मिळणे, वाढीव न मिळणे. तर आपला जर का हा मोबदला जो आहे दर महिन्याला झाला तर निश्चितच आपल्याला खूप म्हणजे हातभार लागेल आपल्या संसाराला, आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणाला. त्यासाठी आपण हे कष्ट करतच आहे की आपले मुलंबाळं शिकले पाहिजे आणि आपला जो घर खर्च आहे हातभारसुद्धा लागला पाहिजे. तर आपला हा जो काही मोबदला आहे तो दर महिन्याला जर झाला तर खूपच चांगलं होईल. त्यासाठी आपले जे युनियन आहे त्या वारंवार प्रयत्न पण करत आहे. तर आपला अजून असा एक प्रयत्न आहे की हे जे आपले मानधन आहे ते दर महिन्याला झाले पाहिजे, आपल्याला वेतन चिठ्ठी मिळाली पाहिजे, त्याचबरोबर आपल्याला पेन्शन पण मिळाली पाहिजे. या काही ज्या मागण्या आहेत आपल्या, त्यासाठी आपण निश्चितच लवकरच लढा करणार आहोत, संप करणार आहोत. तर आपले हे जे काही मानधन आहे मिळालं आहे, तर एक थोडीशी एक आनंदाची बातमी आपल्यासाठी, बाकी तर काही नाही. कारण की एकाच महिन्याचं त्यांनी वाढीव जो मोबदला आहे तो जमा केलेला आहे आणि 2 महिन्याचं जे आहे ते मानधन जमा केलेलं आहे. तर हे दर महिन्याला व्हायला पाहिजे आणि जे काही आपलं आता 3 महिन्याचं राहिलेलं आहे मानधन ते सुद्धा त्यांनी द्यायला पाहिजे. तर यासाठी आपल्या वारंवार आपले युनियन पत्रव्यवहार करत आहे त्यांच्यासोबत, सरकारसोबत, तर हे सुद्धा लवकरच होईल आपल्यासोबत आणि आपला मोबदला निश्चितच लवकरच जमा होईल, जसा की 1 महिन्याचा झालेला आहे. आणि हे जे काही आभा कार्ड काढणे आणि गोल्डन कार्ड काढणे हे जे काही अडचणी आहेत आपल्यामध्ये, हे सुद्धा लवकरच आपल्या सरतील, समाप्त होतील. आणि त्याचबरोबर आता त्यांनी एक म्हणजे आशा जे आहे ते डिजिटल होणार. तर आमचं त्या दिवशी ट्रेनिंग झालं की आशाला जे आहे ट्रेनिंग दिलं की तिने ऑनलाईन सर्वे कसा करायचा ऑनलाईन आणि जो आपलं रजिस्टर आहे लोकसंख्या सर्वेचं ते कसं भरायचं, तर ते सुद्धा सर्व त्यांनी आम्हाला त्या दिवशी ट्रेनिंगमध्ये, प्रशिक्षणामध्ये शिकवलं. परंतु आपल्या ज्या काही आशा मैत्रिणी आहे, कमी शिकलेल्या आहे, तर त्यांना हा सर्वे, ऑनलाईन सर्वे करण्यासाठी बऱ्याच अडचणी येणार आहे. तर या ज्या अशा अडचणी आहेत त्यासुद्धा शासनाने सोडवल्या पाहिजे. कारण आपल्याकडे मोबाईल नाही, शासनाने आपल्याला मोबाईल दिला नाही, आपल्याला टॅब नाही. तर हा जो काही सर्वे आहे ऑनलाईन करायचा आहे, हा सर्वे आपण बिना मोबाईलने, बिना टॅबने करू शकणार नाही आहे. तर सरकारने याकडे सुद्धा थोडं लक्ष द्यावं की जेणेकरून त्यांनी आमची जी अडचण आहे आशांची ती सोडवली पाहिजे. कारण सरकारने यासाठी खूप मोठा पैसा खर्च केलेला आहे. एवढं मोठं आपल्याला ट्रेनिंग देणं सुरू आहे. जोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे ट्रेनिंग सर्व होणार नाही, पूर्ण होणार नाही, तोपर्यंत हा सर्वे ऑनलाईन सुरू पण केला जाणार नाही. तर जिकडे तिकडे आमच्या जिल्ह्यामध्ये तर प्रत्येक PHCला हे हा प्रशिक्षण जे आहे ते सुरू आहे. तर हे सरकारने एवढा मोठा जो खर्च केला आहे प्रशिक्षणाचा की आशा डिजिटल झाला पाहिजे, डिजिटलायझेशन झालं पाहिजे, तर सरकारने याकडे सुद्धा थोडं लक्ष द्यावं की त्यांनी आशाला मोबाईल प्रोव्हाइड करावे आणि त्यांनी टॅबसुद्धा द्यावे. दोनपैकी एक जरी दिलं तर त्या हे काम निश्चितच चांगलं करू शकणार आहे. कारण की आपल्याला तर जगासोबत बदलावं लागणार आहे. आपण त्याच ठिकाणी नाही राहणार आहोत की मला हे जमणार नाही, आपल्याला शिकावं लागणार आहे. आणि निश्चितच ही चांगली गोष्ट आहे की आपण ऑनलाईन कामं करू शकणार आहे. तर याआधीसुद्धा आपण ऑनलाईन कामं केलेले आहेत आपल्या मोबाईलवरून. मागच्या वर्षीसुद्धा गोल्डन कार्ड काढण्याचे कामं आशांनी केले आहे, सर्वच आशांनी केले आहे, मी पण केले आहे. माझ्या उपकेंद्रातल्या, PHCतल्या आणि तालुक्यातले सर्व आशांनी हे काम केलं होतं. तर ऑनलाईन कामाची ही जी काही गोष्ट आहे तर हे सगळं मोबाईल मिळाल्यानंतरच होईल. तर असा हा आजचा व्हिडिओ आजचा इथे समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काय मत आहे ते नक्की सांगा. कारण आपण जोपर्यंत आशा एक होणार नाही आणि आपली जी काही मागणी आहे सर्व मिळून सरकारपर्यंत पोहोचवणार नाही, तोपर्यंत आपली सरकार दखल घेणार नाही. हे काही जी वाढ मागच्या वर्षी सरकारने दिली आपल्याला 5000, ही एकदम अतिशय तुटपुंजी आहे. कारण महागाई वाढली आहे आणि महागाईच्या मानाने ही वाढ जी आहे अतिशय कमी आहे. तर आपला एकच उद्देश आहे की सरकारने आपल्याला परमनंट केलं पाहिजे, आपल्याला वेतनश्रेणी दिली पाहिजे, आपल्याला कर्मचारी हा दर्जा दिला पाहिजे, तरच आपल्याला जे काही समोरच्या जे काही लाभ आहे, जसं पेन्शन आहे, ग्रॅज्युएटी आहे, ते मिळणार आहे. तोपर्यंत आपल्याला कोणताच लाभ जो सरकार बाकीच्या इतर कर्मचाऱ्यांना देत आहे तो मिळणार नाही आहे. तसेच त्यांनी आता अंगणवाडी सेविकांना जी त्यांना पक्कं करायचं म्हणजे जो निर्णय घेतला आहे तो निर्णय आपलासुद्धा झाला पाहिजे. तर अशासाठी आपण लढा करणार आहोत आणि आपण एकत्र येणार आहोत सर्व आशा मिळून. तर आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या आपण हक्काने आपल्या मागितल्या पाहिजे. तर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. परत भेटू आपण पुन्हा आपल्या अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.